श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजपासून स्वामी समर्थांच्या कथेला आरंभ होत आहे. स्वामी समर्थांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही चरित्र केले ते त्यांच्या एका बखरमध्ये लिहून ठेवलेले आहे. त्यांच्या मूळ बखरीतील, मूळ प्रतीतील या कहाणी मी आजपासून तुमच्यापर्यंत वाचायला सुरुवात करत आहे. ते ऐकायला विसरू नका. श्री swamisamarth. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हरिओम. ओम नमो जगद्गुरु विश्वव्यापक चराचरात्मक दयाघन सकाम निष्काम हेतू पूर्ण फलदायक मम गुरु श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यान. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंथा टोपीच माला दंडकमंडल कट्यांतर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहिमाम पाहिमाम पाहिमाम. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटास सन सन अठराशे सत्तावन्न साली आरंभी झाले. श्रीमंत मालोजीराजे हे त्यावेळचे नुकतेच राज्यपदारूढ झाले होते. श्री स्वामी समर्थ हे प्रथम मंगळवेढ्यास प्रसिद्ध झाले व पुढे ते सोलापुरास आले. नंतर अक्कलकोटास आले. नंतर अनंत लीला करून काशी रामेश्वर पावेतो हजारो लोक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास येऊन पुनीत होऊन गेले आहेत. महाराजांच्या वेळचा प्रत्येक शब्द, त्यांची प्रत्येक कृती चमत्काराची असे. नित्य शतशः चमत्कारांच्या गोष्टी घडून येत. कोणी त्या गोष्टी लिहून ठेवल्या असत्या तर आज महाराजांच्या चरित्राचा भागवतासारखा मोठा ग्रंथ झाला असता. परंतु आपल्या कमनशिबामुळे म्हणा, महाराजांच्या लीला ते असताना कोणी लिहून ठेवल्या नाही. त्यांची सागरलीला कोणालाही लिहिता आली नसती, कारण क्षणोक्षणी त्यांच्या लीलेमध्ये चमत्कार दृष्टीस पडत असत. अफाट समुद्रातून मूठभर वाळू येऊन बाहेर निघावे त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अफाट चरित्रसागरातून मूठभर चरित्रमाला जनांपुढे मांडण्याचा प्रस्तुत प्रयत्न या बखरीमध्ये झाला आहे. तो मी तुमच्यापर्यंत माझ्या शब्दातून पोचवणार आहे. तरी तो ऐकायला आणि स्वामी समर्थ महाराजांच्या गोष्टी कथा ऐकायला विसरू नका. धन्यवाद.